सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून आम्ही त्र्याहत्तर लिपिक पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करतो आहोत. पाच सप्टेंबरपासून तीस सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने सर्व उमेदवारांना उमेदवारी अर्ज सादर करता येईल. या सगळ्यासाठी त्यांना W W W Sindhudurg D C C dot com या वेबसाईटच्या माध्यमातून सर्व प्रकारची माहिती, उमेदवारी अर्ज प्राप्त होईल. ऑनलाईन पद्धतीनेच त्यांनी त्या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज सादर करावा. या सगळ्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा कार्यक्षेत्राची मर्यादा निश्चित केलेली आहे. यासाठी प्रत्येक उमेदवाराला स्वतःचं अधिवास प्रमाणपत्र सादर सादर करावं लागेल आणि त्याचबरोबर ऑनलाईन फी भरल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी परीक्षा केंद्राचं स माहिती प्राप्त होईल आणि त्यानुसार त्यांची परीक्षा घेतली जाईल. आणि ही सगळी परीक्षा का प्रक्रिया जी आहे ही देशातली नामवंत company I B P S या कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि यामुळे या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये बँक, बँकेचा अधिकारिक कर्मचारी किंवा बँकेचे संचालक मंडळ किंवा चेअरमन, व्हाईस चेअरमन या कुठल्याही व्यक्तीचा या कुठल्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप असणार नाही आहे. ही भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे त्या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या अधिकाधिक उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा. जे उमेदवार या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज सादर करतील त्या सगळ्याच उमेदवारांसाठी त्या ठिकाणी या बँकिंग परीक्षेची माहिती मिळावी यासाठी बँकेच्या माध्यमातून प्रशिक्षण वर्गाचं आयोजनसुद्धा केलं जाणार आहे. आणि म्हणून सर्व उमेदवारांनी या परीक्षेची तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावीत. आवश्यक ते सगळं प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी त्यांना बँकेच्या माध्यमातून करण्यात येईल एवढी या निमित्ताने मी ग्वाही देतो. आणि या सगळ्या प परीक्षेच्या माध्यमामध्ये माध्यमातून, स्पर्धेच्या माध्यमातून ही सगळी भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा साधारणतः डिसेंबरच्या नंतर त्या ठिकाणी सुरू होईल आणि त्यामुळे पहिल्या टप्प्यातल्या त्र्याहत्तर जागांसाठीची भरती प्रक्रिया ही या ठिकाणी उद्यापासून सुरू होते. त्याचा लाभ या जिल्ह्यातल्या सगळ्या उमेदवारांनी घ्यावा ही विनंती.